लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये कधी जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी चर्चा सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये कधी जमा होणार आहेत, सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे. परंतु बघा, जी ऑथेंटिक माहिती आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये कधीपर्यंत जमा होऊ शकतात. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे, काय सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, महाराष्ट्रामध्ये ladki bahin yojna जी आहे ती खूपच लोकप्रिय झालेली आहे. या योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला महिलांना पंधरा पंधराशे रुपये दिले जातात बघा. परंतु बघा, या महिन्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर असे हप्ता जो आहे, ऑगस्ट प्लस सप्टेंबर दोघी हप्ते एकत्र येणार आहे अशी चर्चा सर्वीकडे सुरू झालेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार मी सांगतो तुम्हाला, मिळालेल्या माहितीनुसार प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता जो आहे अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र बघा एकत्र येऊ शकतात अशी माहिती मिळालेली आहे, परंतु कोणत्या तारखेला येणार हे अद्याप कळलेलं नाही. तर संपूर्ण लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच जे मंत्री आहेत, बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम काय म्हटले आहेत, ladki bahin yojna जी आहे ती अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा आमचा महायुती सरकारचा संकल्प आहे. बघा, ही खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, अजून महत्त्वाची माहिती सांगतो तुम्हाला. लाडक्या बहिणींबाबत एक मोठी अपडेट गुड न्यूज समोर आली की लाडक्या बहिणींना अजून ऑगस्ट हप्ता दिलेला नाही. सप्टेंबर महिना सुरू झाला तरीही अद्याप ऑगस्टचे पैसे जमा मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, स्वतः आदिताई तटकरे म्हणाले आहेत की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये कोणत्याही क्षणी जमा करू शकतो आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, ज्या सव्वीस लाख बहिणी आहेत, सव्वीस लाख ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे जो आप तुमचा हप्ता आहे तो उशीर होत आहे. बघा, असं सर्वीकडे आता चर्चा सुरू झाली आहे की सव्वीस लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्या बहिणी अपात्र आहेत, कोणत्या अपात्र पात्र आहेत ते पण मी तुम्हाला पुढे माहिती सांगणार आहे. परंतु आता सध्या तरी सव्वीस लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत, त्यामुळे छाननी प्रक्रिया ही जोरात सुरू आहे. म्हणजे छाननी प्रक्रिया ही मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरच जो तीन हजार रुपये हप्ता आहे किंवा पंधराशे रुपये किंवा तीन हजार रुपये तुम्हाला, परंतु जास्तीत जास्त सर्वीकडे चर्चा आहे की तीन हजार मिळतील बघा. परंतु मला तर असं वाटते की माझ्या माहितीनुसार पंधराशेच मिळतील तुम्हाला. कारण बघा, जो ऑगस्ट आणि जुलैचा महिना आहे, म्हणजे जुलैचा महिना ज्यांना मिळालेला नाही त्यांना जुलै प्लस ऑगस्ट असे दोन हप्ते मिळतील आणि ज्यांना ऑगस्ट मिळालेला आहे म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर मिळालेल्या माहितीनुसार असं सांगत सांगण्यात येत आहे की तुमचा चौदावा आणि पंधरावा जो हप्ता आहे तो दोघी म्हणजे तुम्हाला एकत्र मिळतील तीन हजार रुपये. बघा, अशी आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि ऑथेंटिक अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व ज्या महिला आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिलांमध्ये आनंदाचं वातावरणसुद्धा पसरलेलं आहे बघा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, महिलांना चिंता करू नका. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट जमा होणार आहे. शंभर टक्के लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये जे आहे ते रिसीव्ह होणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणी भरपूर दिवसांपासून लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहेत. बघा, ऑगस्ट महिना संपला, अवघे ऑगस्ट महिना संपून पाच ते सात दिवस, आज तुमचे आठ तारीख आहे, तर बघा पाच ते सहा दिवस तुमचे उलटले तरी पण लाडकी बहिणींना पैसे जमा झालेले नाही. तर सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पैसे जमा करावे, एवढीच विनंती आहे बघा. त्यामुळे लाडक्या बहिणी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
बघा, नवीन अपडेट नवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, आजची नवीन अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, लवकरच तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.